सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
Jalgaon जिल्ह्यातील जामनेर तहसील कार्यालयातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सहाय्यक महसूल अधिकाऱ्याने तब्बल एकवीस लाख त्रेसष्ट हजारांची शासकीय फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जामनेर तहसील कार्यालयात तब्बल एकवीस लाख त्रेसष्ट हजार रुपयांची शासकीय फसवणूक उघडकीस आली असून या प्रकरणी सहाय्यक महसूल अधिकारी हर्षल विश्वनाथ पाटील राहणार भुसावळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी स्वतः पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करत महसूल विभागातील भ्रष्टाचाराला चपराक दिली आहे. बारा सप्टेंबर रोजी गट क्रमांक आठशे छत्तीस ऑब्लिक दोनच्या सात बारा उताराची तपासणी करताना वर्ग बदलाची शंका निर्माण झाली. फेरफार नोंद क्रमांक बेचाळीस हजार दोनशे छप्पन्न मधील आदेशावर ई ऑफिस संदर्भ क्रमांक नसल्याने प्रकरण संशयास्पद वाटले. चौकशीत उघडकीस आले की मूळ अर्ज तहसीलदारांनी पंचवीस जुलै रोजी नजराणा न भरल्याने निकाली काढला होता. मात्र आरोपी पाटील यांनी फोटोशॉपच्या मदतीने बनावट शासकीय आदेश तयार करून जमिनीचे बाजार मूल्य त्रेचाळीस लाख सव्वीस हजार पाचशे सत्तर दाखवत शासनाकडे नजराणा एकवीस लाख त्रेसष्ट हजार दोनशे पंच्याऐंशी जमा झाल्याचा खोटा दाखला तयार केलाय. यासाठी एम एच शून्य सोळा एकोणनव्वद सत्तावन्न पंचवीस वीस पंचवीस सव्वीस ई हा बनावट चलन क्रमांक वापरण्यात आलाय, पण ग्रास प्रणालीवर अशी कोणतीही नोंद सापडलेली नाहीये. तहसीलदार आगळे यांनी आरोपीला सामोरे केल्यावर पाटील यांनी आर्थिक मोहाबटू आदेश बनावट तयार केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी व्हॉट्सॲपवर तहसीलदारांना संदेश पाठवून चुकीची कबुली देत शासनाची रक्कम भरण्याची तयारीही दर्शवली. या प्रकरणी जामनेर पोलिसात सी आर क्रमांक तीनशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवून आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे सोळा, तीनशे अठरा, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे सदतीस, तीनशे अडोतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस दोन, तीनशे एक्केचाळीस एक अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या धाडसी कारवाईनंतर नागरिकांनी तहसीलदार साहेबांचे कौतुक केले. शासनाची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. तहसीलदार आगळे यांचे हे पाऊल स्वागतार्ह व आदर्श ठरेल अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. दरम्यान या घटनेनंतर तालुक्यातील सर्व वर्ग दोन धारणा जमिनींची फेरतपासणी करण्याची मागणी होत असून महसूल विभागातील अप्रामाणिक कृत्यांवर कठोर आळा घालण्याची गरज अधोरेखित होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.